नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण चारशे कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार चारशे पन्नास रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलाय मुक्कल साईज कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोलटी कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तसेच चिंगडी कांदे चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत पास विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान